जय जिजाऊ. मित्रांनो, वेगवेगळ्या माध्यमातून लग्न जुळावी याबाबत लग्नाच्या गोष्टीवर चर्चा करत असताना एक जे काही स्थळ आहे तर बऱ्याचदा असे फोन कॉल्स येतात की गरीब घरच्या मुलीच्या स्थळाविषयी विचारणा करणारे फोन कॉल्स असतात आणि मग या फोन कॉलच्या हिशोबाने जे काही एका स्थळाचा आम्ही परिचय या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. तर हे स्थळ सुद्धा एका गरीब कुटुंबातील आहे. त्या स्थळाची जी काही चित्रफीत तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे, तर कम्युनिटी गाईडलाईनच्या हिशोबाने काही गोष्टी उघडपणे दाखवता येत नाहीत किंवा बोलता येत नाही. तर हे जे स्थळ आहे तर हे मराठा लग्नाक्षदाकडे नोंद झालेलं स्थळ आहे. या ठिकाणी हे सेंड रिक्वेस्टचं बटन आहे. या ठिकाणाहून तुम्ही या स्थळाला विनंती पाठवू शकता. बाकी जो काही आहे तर या स्थळाचा जो काही ID क्रमांक आहे तर 12729 आहे आणि या स्थळासोबत कसा संपर्क करायचा याबाबतची ही छोटेखानी जी काही माहिती आहे तर या माहितीच्या संदर्भात सांगत असताना प्ले स्टोअरला एक मराठा लग्न अक्षदा नावाचं ॲप आहे. मराठीत किंवा इंग्रजीत टाईप करा मराठा लग्न अक्षदा, किंवा गुगल क्रोमला लग्न अक्षदा किंवा ॲप.लग्न अक्षदा ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून OTP द्वारे लॉग इन करायचं आहे. तालुका जिल्हा निवडल्याच्या नंतर तिथं माझे प्रोफाईल नावाचं एक ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल आणि त्या ठिकाणी तुमची नोंद करणं आवश्यक आहे. नोंद जर तुम्हाला करायची नसेल तर तुम्ही या स्थळाला रिक्वेस्ट पाठवू शकत नाही, मात्र तुमच्या भागातील तुमच्या ओळखीचा असलं तर तुम्ही ओळख काढून संपर्क करू शकता. मोबाईल नंबर हा हाईड करावाच लागतो. मोबाईल नंबर कोणाचाही डिस्प्ले करता येत नाही. बरेच काही विचारतात की तुम्ही मोबाईल नंबर का दाखवत नाही, तर तसा दाखवायला चालत नाही. लगेच मोबाईल नंबर उघड केला की 24 तासाच्या आत ते अकाउंट सस्पेंड होतं. आणि दुसरीकडे रिक्वेस्ट टाकल्याच्या नंतर तुम्ही 2 रिक्वेस्ट या ठिकाणी मोफत पाठवू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला काही रिक्वेस्ट पाठवायच्याच असल्या तर जे काही सेटिंगवर एक बटन आहे त्या ठिकाणी शेअर ॲपची लिंक आहे, तर त्या ठिकाणाहून तुम्ही तुमचा जो काही रेफरल ID या ठिकाणी दिसतो आहे तर हा मित्राला हे ॲप शेअर करून त्यांना हा रेफरल ID तुम्ही टाकायला सांगावा. त्याबदल्यात तुम्हाला पुन्हा एका रिक्वेस्टचे पॉईंट मिळतात. किंवा या ठिकाणी वॉलेट पॉईंटचा ऑप्शन आहे तर या ठिकाणी 10-20 रुपयाची तुम्ही मदतही करू शकता. दुसरीकडे तुम्हाला ते जर नसेल करायचं तर पुन्हा याच ॲपवर एक ब्लॉगचा सेक्शन आहे, तर त्या ब्लॉगचे वेगवेगळे मजकूर आहे, माहिती देणाराच मजकूर आहे, तो वाचून तुम्ही त्या ठिकाणी पॉइंट्स मिळवू शकता. किंवा जे काही ॲपमध्ये ज्या काही स्थळं आहे ज्या पाहत असताना काही जाहिराती दिसतात, जाहिराती म्हणजे ॲप संबंधीच्या जाहिराती आहेत, तर त्या जाहिराती पाहून सुद्धा तुम्ही त्या बदल्यात पॉइंट्स मिळवू शकता. तर अशा या पद्धतीनं तुम्ही हे करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही या
बस, बस.
चहा खूप छान आहे.
बस, बस.
स्थळाची पूर्ण माहिती घेऊन संपर्क कसा करायचा, डायरेक्ट संपर्क तुम्ही व्हॉट्सअप कॉलद्वारे, फोन कॉलद्वारे करू शकता. तर त्याच्यासाठी मात्र तुम्हाला ती लिंक क्लिक करणं आवश्यक आहे, कारण गोपनीयतेच्या कम्युनिटी गाईडलाईनच्या हिशोबाने, कायदेशीर दृष्ट्या, नियमाच्या दृष्ट्याने, सुरक्षेच्या कारणास्तव बरीच माहिती ही सार्वजनिक करता येत नसते. त्या हिशोबाने गोपनीयतेच्या अंगाने हा व्हिडिओ आहे. तुमच्या काही फीडबॅक असतील, सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.